नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही सांगितलं होतं मला की तुम्हाला गडचंदूर बैल बाजार बघायचा आहे, तर तोच तुम्हाला मी दाखवण्यासाठी आलो आहे. तर चला, तुम्हाला दाखवणार आता मी गडचंदूर बैल बाजार. चला, गडचंदूर बाजारामध्ये खूप सुंदर अशी आकर्षित करणारी पुन्हा एकदा आपल्याला जोडी मिळालेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगणार आहे तुमच्या जोडीबद्दल?
या जोडीची किंमत 1.75 सांगलो.
1.75 सांगितले. बरं, असं काय 1.75 तुम्ही सांगितले, सांगाल का?
एक जूट आहे, एक कलर आहे, एक शिक्का आहे.
एक शिक्का आहे.
त्याच्यासाठी आहे.
नक्की किती मध्ये सोडा?
सोडू आता एक आगल्यावर डिफरन्स आहे आता कसं काय केवढं.
आगल्यावर. बरं, एक सिंगल घ्यायचा असेल तर सोडाल का?
सिंगल आता एवढी जोडी देवासारखी लावून आहे, आता काय फोडायचं त्याला?
हा हा मग फोडायचं नाही त्यांना.
फोडायचं.
म्हणजे जोडीत द्यायची.
जोडी द्यायची.
बरं, काय दाताला पायामध्ये काय?
सहा सहा दात आहे, पाया हातात चांगले आहे, गोम भोवरा काहीच नाही.
हा, हा. हातामध्ये किती आहे?
देव मान आहे दोन्ही. हा?
किती हात आहे?
हात 2.75 आहे.
2.75 आहे.
पावणे.
बघू शकता, 2.75 हात आहे. किती, 1.75 म्हटलं तुम्ही?
हो, 1.75.
हा? 1.75 आणि किंमत सांगितलेली आहे. तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
माझा मोबाईल क्रमांक 8380836375.
बरं, ठीक आहे. हा यांचा मोबाईल क्रमांक आहे. आज मी गडचंदूर बाजार इथे आलो आहे. खूप सुंदर अशी जोडी आहे बघायला. तर तुम्हाला पाहिजे असेल तर सौदा जेव्हा तुमचा चालू होणार तेव्हा नक्कीच 1.75 नाही तर कमी जास्त नक्की होणार आहे.
हो ना, हो ना, कमी जास्त हो ना.
हो ना? ठीक आहे. गडचंदूर बाजारमध्ये एक मस्त जातीची काय म्हणतो म्हैस आलेली आहे. तर काय सांगाल तुमच्या म्हैस बद्दल?
ह्या म्हशीबद्दल दादा, हे एक काठीवाडी जातीची म्हैस आहे.
कुठली?
काठीवाडी जातीची म्हैस आहे.
काठीवाडी जातीची म्हैस.
हा, त्याची किंमत 1,40,000 सांगत आहो. हे म्हैस फायनल आपल्याला 1.10ची द्यायची.
एक
तिची दूध क्षमता 14 ते 15 लिटर आहे.
हा, दोन टाइम दूध देते.
दोन टाइम 14.
दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी एक टाइम 8 लिटर, एक टाइम 7 लिटर, समजा 15 लिटरची गॅरंटी.
किती वेळ चालू आहे?
हे तिसरं. हो.
तिसरं येत चालू आहे.
तिसरं.
बरं, बरोबर किंमत सांगा.
बरोबर फायनल 1.10ची.
बरं, ठीक आहे. तुमचा पत्ता, तुमचं नाव, मोबाईल क्रमांक.
गाव गडचांदूर, वार्ड नंबर 6, बाजार समितीच्या मागं. हा मोबाईल नंबर 7262801883.
अच्छा, ठीक आहे. तर ही कुठल्या जातीची म्हटलं?
हे काठेवाडी.
काठीवाडी. बघू शकता मित्रांनो, काठीवाडी जातीची ही म्हैस आहे. दिसायला खूप सुंदर आहे. बघू शकता, खूप वेगळी जातीची आणि एक हिची कतकाठी तुम्ही बघू शकता किती मोठ्या कतकाठीची आहे. हिचं तिसरं वेत चालू आहे. यांनी मोबाईल क्रमांक सुद्धा सांगितलेला आहे. जर तुम्हाला ही पसंत आली असेल तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. गडचंदूर बाजार.
हेच किंमत सांगत आहोत.
1,10,000 का? दोन्ही का?
हो, जोडीस.
जोडी. बरं, ठीक आहे. दाती किती आहे?
दाती झाले ना दाती.
झाली आहे का दाती?
हे तिसरी धूप चालू आहे.
तिसरी दूर चालू आहे. कामाले कसे आहे?
जुतून घ्यायचे का?
जुतून घ्यायचे.
हा.
बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
मोबाईल नाही ना मला.
तुमच्याकडे मोबाईल नाही. बरं, ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता, जोडी खूप चांगली आहे काकाजींची. जर तुम्हाला पसंत आहे तर गडचंदूर बाजारमध्ये नक्की या. ठीक आहे. मित्रांनो, गडचंदूर बाजारमध्ये खूप एक गोरा आला एकदम कडक जातीचा. काय सांगाल दादा तुमच्या गोऱ्याबद्दल?
गोरा बिलकुल देखणीत चांगला आहे.
हा हा
आणि जातीचा गीर आहे. न बिलकुल साधा आहे बिलकुल.
मार्का नाही का?
अजिबात नाही. याच्या कुठूनही हात घाला, कुठूनही काही करा, बिलकुल साधा गोरा आहे.
बरं, तुमचं नाव, पत्ता, नंबर?
माझं गाव आहे बीबी. बीबी गाव आहे.
मोबाईल नंबर 8208437185.
हा, बरं ठीक आहे. या गोऱ्याबद्दल काय सांगाल तुम्ही? काय दाती वगैरे काय झालं?
गोऱ्याबद्दल दाती अजून दाती व्हायचं आहे.
मुका आहे का?
मुका आहे.
मुका आहे.
मुका आहे.
ठीक आहे. फायनल किंमत किती सांगाल?
फायनल किंमत 40,000 सांगत आहो.
40,000 रुपये.
हो.
काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
बघू शकता मित्रांनो, गीर जातीचा हा गोरा आहे. खूप बघायला सुंदर आहे आणि मारकुंडा नाही आहे, हा साधा आहे. खूप चांगला आहे, नंदी महाराज सारखाच. जर तुम्हाला पाहिजे असेल तर यांचं गाव आहे बीबी. यांचा मोबाईल क्रमांक सुद्धा सांगितलेला आहे. गडचंदूर बाजार. मित्रांनो, गडचंदूर बाजारामध्ये खूप कास्तकाराची एक सुंदर जोडी आलेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
काय तुमचं नाव?
मारुती आबाजी पाचभाई.
कुठचे तुम्ही?
बीबी.
बीबीचे का? बरं ठीक आहे. ही तुमची जोडी आहे तर काय सांगाल तुमच्या जोडीबद्दल?
जोडी आपली घरगुती आहे.
हा.
पाल देखणी आहे.
हा.
म्हणजे आपलं कोणी बी पकडा त्याला नॉर्मल आहे, काही मारत नाही, काही नाही.
हा, साधी आहे, मारकी नाही आहे, रागिष्ट नाही आहे ना?
पद्धतशीर जोडी आहे आपली. नाही नाही नाही, अजिबात नाही. कोणत्या पोरं धरा, त्या पोरगा धरते आपला, बाई धरते, कोणी बी धरते, काही काही दाता झालेच आहे आता.
हा, बघू शकता रागिष्ट नाही आहे. हा, काही प्रॉब्लेम नाही आहे. बरं, दात्यामध्ये किती आहे, काय आहे? हा हा, पायामध्ये?
पहिल्या धुर पायामध्ये सुंदर आहे, देखणी आहे, चालायला मजबूत आहे.
हा हा, बरं ठीक आहे. चालायला वगैरे? हातामध्ये किती आहे? हात त्याची लांबी किती आहे, अशी उंची किती हात आहे?
लांबी जवळपास आता 3 हाताला थोडेफार लहान आहे.
3,000 थोडेसे कमी आहे. बघू शकता खूप छान यांची जोडी आहे. बरं, कितीला द्याल तुम्ही फायनल मध्ये?
फायनलमध्ये तिला 1.35 मध्ये देतो.
1.35. 1.35 जास्त होत आहे, काय सांगाल?
नाही, कमी जास्त करू ना आपण त्याच्यामध्ये.
कमी जास्त करा.
हा,
तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
7498435673.
बरं, बघू शकता हा यांचा मोबाईल क्रमांक आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गडचांदूर बाजारामध्ये येऊ शकता किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. गडचांदूर बाजार. गडचांदूर बाजारामध्ये आजोबा एक सुंदर अशी आपली स्वतःची जोडी घेऊन आलेली आहे विकण्यासाठी इथे. तर काय सांगाल आजोबा, तुमचं नाव काय आहे?
विठोबा झोलबा ढवस, बीबी.
कुठचे तुम्ही? बीबीचे.
हो.
बरं ठीक आहे. ही जोडीची आता तुम्ही काय किंमत सांगितली?
ह्या जोडीची किंमत 1,10,000 सांगत आहो.
1,10,000.
ना.
अरे 1 लाख थोडीशी जास्त होत आहे, जास्त. हा,
हो, ठीक आहे, त्यानंतर कमी जास्त करू.
कमी जास्त करून टाका.
हो.
बरं ठीक आहे. काय दात्यामध्ये आणि कसं काय सांगाल दात?
हा, दातामध्ये सायदाती एक आहे, एक आता दाती आत्ता झालेला आहे.
हा, दाती झालेला.
हो, यंदा शिकवलेली हो.
अच्छा, शिकवलं. शिक्षणाची गरज आहे का?
नाही, शिकायची गरज नाही. तुम्ही आवताला तुम्ही धरून देतो मी.
हा, अवताला कशी आहे? धरून देता.
हो, इथं बाजारात धरून देतो.
बरं बरं, बघा बरं, शब्दाला निष्ठावान आहे ना तुम्ही?
हो, ठीक आहे, बाजारात धरून देतो.
हा हा, बरं ठीक आहे. बघू हा हा, बरं बरं.
वखर येते चालूच राहते, वखर चालूच आहे, तर धरून देतो आम्ही.
हातामध्ये किती आहे?
हे 2.75 हात आहे.
हा, 2.75 हात आहे. बघू शकता 2.75 हात आहे. दात्याला हा दाती झाला आहे आणि तो आता दाती होत आहे. 1,10,000 तुम्ही किंमत सांगितली. बरं ठीक आहे. यांचा मी आता तुम्हाला मोबाईल क्रमांक सांगते. 9011708734 हा यांचा मोबाईल क्रमांक आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ही जोडी तर इथे तुम्ही गडचांदूर बाजारमध्ये येऊ शकता किंवा यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता.
आज मी गडचंदूर बाजारमध्ये आलो आहे आणि खूप सुंदर असा एक बैल आपल्याला मिळालेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
कुठं दादा तू?
सांगोळा.
सांगोळा. काय तुझा मोबाईल क्रमांक सांग.
8668745288.
अच्छा, या तुझ्या बैलाबद्दल काय सांगशील तू?
ए बैलाबद्दल बैल चांगला आहे, चालायला सर्व गोष्टी चांगल्या आहे, मारत नाही, काही नाही, बैल चांगला आहे.
हा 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 बैल चांगला आहे का? किती किंमत सांगशील?
मी याचे 70 सांगत आहो.
70 सांगितले. बरं, कमी जास्त होणार का नाही?
हो, कमी जास्त होईल.
70 जास्त होईल का?
नाही होत जास्त.
हा?
नाही.
मार्क आहे का थोडा बैल?
नाही नाही, काहीच नाही, मारत नाही, काही नाही, काही
हा हा बरं ठीक, बरं ठीक आहे.
खाली आता आहे.
हा हा त्याच्यामुळं बरं ठीक आहे. 70 तुम्ही किंमत सांगितली याची, याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाणार. दातात किती आहे?
दादा होऊ नाही पूर्ण.
हो ना. हात किती आहे?
3 हात आहे.
3 हात आहे. बघू शकता खूप सुंदर असा बैल आहे, एकदम कडक. कोणता गावरानी जातीचा आहे ना हा? गावरानी जातीचा हा बैल आहे. यांचा मोबाईल क्रमांक सुद्धा यांनी सांगितलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर गडचंदूर
जाऊ दे, मोकळा गेला.
घेऊन जा बैल.
ठोक ठोकताना
जा ना पहिले जा. नाही माहित नाही. नाही ना बाबू. नाही, हे माहित झालं बाबा, खाऊ दे नाही, नाही, नाही.
कोणती घेतली? जोडी घेतली का तुम्ही? बघा का तुमची जोडी वेगळी आहे, घेतली का? हा हे तुम्ही घेणार आहे का देणार आहे?
का?
जोडी जोडी
हे पलट्या केली हो.
हे पलटी केली हो.
पलटी केली हो का? किती मध्ये पडली सांगा ना, किती मध्ये पडली?
हा पलटी. हा?
काय?
अरे बैल दिले ते बैल घेतले.
हो हो, पण म्हणजे किती झाला असेल का नाही सौदा मागं पुढं?
हो झालं जागे कोणा सरत पण.
हा झालाय का?
हो.
अच्छा अच्छा,
हो
वातावरण हा.
बरं बरं
काही राहून आपल्याला काय करायचं आहे? झालं.
अरे वार्ताहर हो कर हे आम्ही
बरं सांगा ना तुम्ही.
बरं धाडून दे त्याला, धाडून दे जा,
हा.
हा
ते बदली झालं,
त्याला धाडून दे जा.
बदली झाला.
बदली झालं
बदली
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 जा, धाडून दे जा.
झालेली आहे. हा म्हणजे किती
1000 रुपये दिले.
बदलीमध्ये बैल घेऊन 45 म्हणजे 44 दिले.
बदल्या, म्हणजे किती बदली झाला? हा 45 44 मध्ये दिला, अदली बदली झालेली आहे.
हा, 44 अदली बदली झालेली.
अच्छा, बघू शकता मित्रांनो, गडचंदूर बाजारामध्ये अदली बदली करून यांनी खूप चांगल्या प्रकारे सौदा केलेला आहे. चला आपण समोर जाऊन बघूया. काकाजी काय सांगणार तुमच्या या जोडीबद्दल? खूप आकर्षण करणारी सुंदर अशी बैलजोडी आहे तुमची.
बैल मारकुंडे नाही, बैल कामाला चांगले बैल आहे.
हा हा
पाहिले दर्शनबाज बैल आहे.
हा हा बरं बरं. दाती वगैरे कशी आहे?
आणि कामाला व्यवस्थित. दाती एक हो दाती झालीच आहे, दोन्ही दाती झालीच आहे, दोन्ही बैल झाले झाले.
दोन्ही दाती झाली आहे का? अच्छा अच्छा. तर काय किंमत सांगितली तुम्ही?
किंमत सांगून राहिलो याची जोडीची किंमत ना, जोडीची किंमत सांगून राहिलो 1,90,000.
हो, पूर्ण जोडीची जास्त होतं 1,90,000.
नाही नाही, हा
हा बरं, बरोबर सांगा काय राहणार किंमत? आपले बंधू सगळे शेतकरी बंधू बघणारे आहे, किती सांगणार?
हा हा
1,90,000 का?
90,000.
कमी जास्त काही होणार नाही का?
नाही नाही, 1.5 लाखाला द्यायचे.
1.5 लाखाला. बरं, हे कुठल्या गावरानी जातीमध्ये ती का वेगळी जात आहे यांची?
नाही, लाल गंधारी.
लाल कंधारी. बरं ठीक आहे. जर तुम्हाला हा स्पेशल एक विकायचा म्हटलं तर तुम्ही विकणार का?
हो ना.
हा खूप चांगला वाटतंय देखणं, चिकना चिकना वाटतंय बघायला.
हो,
तर काय सांगणार याची किंमत?
याची मी याला एक एक दहा सांगितली याची.
1.10 सांगितली किंमत. म्हणजे तुमच्या बैठकीत जर सौदा झाला तर कमी जास्त होऊन जाणार
हा हा हो ना, त्याला 90 पर्यंत देतो.
90 पर्यंत. बरं ठीक आहे, तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
9623 9623320584.
हा बरं ठीक आहे. हा यांचा मोबाईल क्रमांक आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर बैल जोडी पूर्ण घ्यायची आहे तर ते सुद्धा यांनी विकायला तयार आहे. जर एक सिंगल बैल घ्यायचा आहे तुम्हाला तो सुद्धा यांनी विकायला तयार आहे. गडचंदूर बाजार. ठीक आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला आता नेक्स्ट तुम्हाला बैल बाजार कुठला बघायचा, विदर्भामधील फेमस बैल बाजार तुम्हाला कुठला बघायचा ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.